तहसीलदार राजश्री अहिरराव यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर मंगळवारी भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते भाजपमध्ये अधिकृत प्रवेश केला. यावेळी केंद्रीय मंत्री खासदार भारती पवार, मंत्री गिरीश महाजन, आमदार सीमा हिरे यासह पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी अहिरराव यांच्यासह माजी नगरसेविका अश्विनी बोरस्ते, सुरगाणातील ठाकरे गटाच्या सोनाली राजे पवार, बत्तीस अभियंते, राष्ट्रवादीचे माजी तालुकाध्यक्ष शहर डोंगरे, माजी सरपंच अमोल मुंडे, येवल्याचे माजी सरपंच सचिन शिंदे, निफाड तालुका उपाध्यक्ष सुनील भोसले, संदीप फड आदींसह शेकडो कार्यकर्त्यांनी यावेळी प्रवेश केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रवेशाच्या पार्श्वभूमीवर होणाऱ्या या प्रवेशावेळी येणाऱ्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांना कोणत्याही प्रकारच्या उमेदवारीचे आश्वासन देण्यात आलेले नसल्याचे यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांना सांगितले. राजश्री अहिरराव या तहसीलदार म्हणून सक्रिय सेवेत होत्या. नुकताच त्यांनी राजीनामा दिला होता. सरकारी नोकरीत असताना काम करत असताना लोकसेवा करायला मर्यादा येतात, त्यामुळे राजकारणात आल्याचं अहिरराव यांनी सांगितलं.
भाग्यवान समजते. भारतीय जनता पार्टी ही देशातीलच नव्हे तर जागतिक पातळीवरील सर्वात मोठी पार्टी आहे आणि त्या पार्टीत मला काम करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मला प्रचंड आनंद होतो. मला तर सामाजिक बांधिलकी आहेच, शिवाय आपण समाजाचं काही देणं लागतो. माझ्या मागील दोन सेवा जर आपण बघितल्या, त्या देखील सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या होत्या. पक्ष सांगेल पक्ष देईलची जबाबदारी इथून मी पार पाडेल आणि माझ्या तालुक्यातील जनतेची आतापर्यंत मी सेवा करत आले, ती सेवा मी अशीच अविरत पुढे चालू ठेवेल.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.